नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅझेटचा जो जी आर लागू केला, या जी आरच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ओबीसी व मराठा समाजामध्ये जो संघर्ष आहे तो अत्यंत तीव्र झालेला आहे. आणि या संघर्षानं खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून दोन्ही समाजाने आपापली भूमिका मांडणं हे उचित आहे आणि हेच यथायोग्य आहे लोकशाहीला धरून आहे. परंतु जी आरच्या पार्श्वभूमीवर जो संघर्ष तीव्र झाला आहे, दोन्हीकडीलही आंदोलक खऱ्या अर्थानं दोन्ही कडील आंदोलकावर या महाराष्ट्राचं सामाजिक राजकीय स्वास्थ्य जपण्याची जबाबदारी असताना अत्यंत उथळपणाचे स्टेटमेंट, मग ते मराठा आंदोलक असो किंवा ओबीसी आंदोलक असो, याला कोणीही एक मागे नाही आहे. सगळ्यांकडून उथळ स्टेटमेंटची जवळजवळ मालिकाच सुरू होत आहे. आत्ताच एका ओबीसी आंदोलकांनी आंतरजातीय विवाहासंदर्भात एक स्टेटमेंट केलं आणि या स्टेटमेंटच्या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं पूर्ण महाराष्ट्रभर जर तुम्ही सोशल मीडिया आणि सामाजिक जे पण मीडिया आहे, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, सगळीकडं अत्यंत उथळ स्टेटमेंट येऊन या महाराष्ट्राची सामाजिक स्वास्थ्याची वीण विस्कटायला लागली. आणि हे सगळं होत असताना ज्या महाराष्ट्राला आणि ज्या पुरोगामी महाराष्ट्राचं आपण नाव घेतो, खऱ्या अर्थानं स्त्रीवर्ग मग तो कोणताही असो, छत्रपतींची तर शिकवण आहे किंवा शत्रूंच्याही शि स्त्रियांचा आपण आदर केला पाहिजे, पण इथं सर्रासपणे ज्येष्ठ असो कनिष्ठ असो कुणीही याचा मुलाहिजा न ठेवता आणि शाहू फुले आंबेडकरांचा महा महाराष्ट्र आणि छत्रपतीचा महाराष्ट्र हे आपण फक्त तोंड देखलेपणासाठी म्हणत असताना या विचारांचा आदर्श कुठंतरी हरवतो हरवतो काय अशी परिस्थिती आपल्याला आजूबाजूला बघायला भेटते. मित्रांनो, ज्या आंदोलकांनी हे स्टेटमेंट केलं त्या पार्श्वभूमीवर मी एवढंच सांगू शकतो की एकोणीसशे अठराला ब्रिटिश गव्हर्नमेंटनी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी कायदा केला. त्या कायद्याला पटेल बिल म्हणतात आणि या पटेल बिलला खऱ्या अर्थानं जर कृतीची जोड देण्याचं काम कोणी केलं तर ते छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलं. शाहू महाराज हे कर्ते समाज सुधारक होते हे अवघ्या देशाला माहिती आहे. शाहू महाराजांनी आपल्या पुढाकाराने इंदोरचे युवराज यशवंतराव होळकर व कागलच्या धाकल्या पातीचे काकासाहेब महाराज यांची द्वितीय कन्या चंद्रभागाबाई, जर सोप्या भाषेत सांगायचं गेलं तर छत्रपती शाहू महाराजांच्या चुलत भगिनी, यांचा साखरपुडा घडवून आणला आणि सहा मे दोन हजार बावीसला शाहू महाराजाच्या निधनाच्या पश्चात दोन फेब्रुवारी एकोणीसशे चोवीसला शाहू महाराजाच्या निधनाच्या नंतर हा विवाह पार पडला. सांगायचं तात्पर्य हेच की फुले शाहू आंबेडकरी आणि पुरोगामी महाराष्ट्राची आपण नेहमीच भलावण करत असताना या महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेचा इतिहास हा अत्यंत उज्ज्वल आहे. या महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरा आणि सामाजिक स्वास्थ्याची वीण कुठेही विस्कटली नाही पाहिजे याची जबाबदारी ही मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक दोघांचीही तितकीच आहे. कारण गावगाड्याची एकदा जर वीण विस्कटली तर आपल्या हाती काही राहणार नाही. आणि खरं तर सामाजिक इतिहासाचा आणि याचा धांडोळा घ्यायला गेल्यास मराठ्यांनी मराठ्यांची लढाई लढावी, ओबीसींना ओबीसींची लढाई लढावी आणि सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून राज राज्यकर्त्यांकडून जो जो सामाजिक न्याय त्यांना मिळवून घेता येईल तो मिळवून घ्यावा. परंतु दोन्ही पक्षांना हेच आव्हान आहे किंवा थोडासा संयम बाळगा, सुटले वादळ विषमतेचे स्वतःला आवरा अशी म्हणण्याची आज वेळ कुठंतरी येऊन ठेपलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला छत्रपती शिवरायांचा आदर्श आणि विचार पुढं चालवायचा असेल तर दोन्ही आंदोलकांनी संयम बाळगावा. आणि खऱ्या अर्थानं मराठा आंदोलक असो किंवा ओबीसी आंदोलक असो यांचे फॉलोअर्स भर मोठ्या प्रमाणात आहे, ते काहीतरी एक बोलून जातात आणि त्याची प्रतिक्रिया समाज माध्यमावर फार मोठ्या तीव्र परि स्वरूपात येते आणि गावगाड्याचं स्वास्थ्य खराब होण्याचं काम या निमित्तानं होतंय. हे आगामी काळामध्ये खऱ्या अर्थानं सामाजिक न्यायाच्या लढाई लढत असताना टाळलं पाहिजे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.